श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या मुलांबरोबर गोठ्या खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेमच पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागतं खेळ म्हटलं तर गोंगाट तर चोळप्पाचे सासू पारायण करत असते तिला त्रास होतो चोळप्पाची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळपर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते स्वामी मान्य करतात पण समज पण देतात पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी देवाचे नाव घेताना तर ते उच्च पातळीची हवी छोळप्पा आपल्या वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामन बुवा स्वामींना पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात नैवेद्याचे अन्न आणताना छोळप्पाचे सासू विरोध करते पण स्वामी धुमानत नाही स्वामी सांगतात कोथी नुसती वाचू नका आचरणात आणा अंधश्रद्धा सोहळ्या कोवळ्या यांच्या जास्त नादी लागू नका चोळप्पाची पत्नी आणि सासू चोळप्पाच वर तक्रार करतात पण चोळप्पा काही ऐकत नाही तिकडे शास्त्रीभुवा वामनुभुवांना स्वामी बद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामनुभुवाला घेऊन आपल्या गुरु घोलपस्वामीकडे जातात घोलपस्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात वामनबुआ चमत्काराला दुमानत नाही उलट ते गोलपस्वामींना आपल्या गुरुस्वामी सांगतात लालूच देऊन आपला शिष्य करू असं आणि गोलपस्वामी यांच्यात वादविवाद होतो जाता जाता वामन बुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा गोलपस्वामीकडे दगड घेऊन याचं सोनं करा अशी विनंती करतात अर्ध सोना आम्ही घेऊवर गोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटत की वामनभुवांनी आपली विद्या हिरावली आहे म्हणून सूर घ्यायला गोलपस्वामी धर्मशाळेत जातात गोलफ एक मोठा धुंडा घेऊन वामनभुवांवर टाकायला जातात पण काय त्यांना धुंडा टाकताच येत नाही आणि तेच स्वतः होऊन त्याच धुंड्याखाली चिरडले जातात हंड्याच्या आवाजांनी वामन मुवा जागे होतात त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते ते मनु मंग मन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेळाने भूल जागे होतात त्यांना स्वामींच्या सामर्थ्याची प्रचिती येते ते शरणागती पत्करून स्वामींना भेटतात स्वामी मौद्य करतात भूल आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्थ वाढवायला करू नये अरे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरिता कर